नमस्कार मित्रांनो, मी बंडुशा गायकवाड आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लग्नानंतर मुलीच्या आधार कार्डवर पतीचं नाव टाकण्यासाठी Maharashtra Rajpatra म्हणजेच Gazette ऑनलाईन कसं बनवायचं. संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही घरबसल्या सहज राजपत्र काढू शकाल. तर मित्रांनो, मुलीच्या लग्नानंतर तिला तिच्या आधार कार्डवर पतीचं नाव टाकण्यासाठी Gazette का बनवावं लागतं? कारण तिच्याकडे लग्नाचं प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट नसतं. जर लग्न कोर्टात म्हणजेच न्यायालयात झालं असेल तर न्यायालयातर्फे मॅरेजचं सर्टिफिकेट दिलं जातं, लग्नाचं प्रमाणपत्र दिलं जातं. नाहीतर मग मॅरेज सर्टिफिकेट हे शहरी भागातील लोकांसाठी नगरपालिकेतून आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी ग्रामपंचायतमधून काढावं लागतं. जर मॅरेज सर्टिफिकेट असेल तर डायरेक्टली मॅरेज सर्टिफिकेटवरतून मुलीच्या आधार कार्डवर तिच्या पतीचं नाव येऊन जातं. त्यासाठी फक्त मॅरेज सर्टिफिकेट असलं तरी चालून जातं. परंतु मॅरेज सर्टिफिकेट नसल्या कारणामुळे त्यांना Gazette बनवावं लागतं. आता Gazette बनवण्यासाठी काही नियम आहेत, ते बघूया. सर्वप्रथम आपण जे आता Gazette बनवणार आहोत ते आहे Maharashtra Rajpatra. म्हणजेच तुम्ही ज्यांचंही Gazette बनवता ते महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचं आहे. म्हणजेच त्यांच्या आधार कार्डमध्ये महाराष्ट्रातील पत्ता असला पाहिजे. समजा तुम्ही एखाद्या अशा जोडप्याचं Gazette बनवत आहात की त्यामध्ये एक व्यक्ती म्हणजे पती किंवा पत्नी दोघांपैकी एक जण परराज्यातील आहे, म्हणजे इतर राज्यातून, म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक किंवा केरला, तर त्या दोघांपैकी एक जण हा महाराष्ट्रातील असणं गरजेचे आहे. म्हणजे तुम्हाला गॅजेटसाठी जर अर्ज करायचा असेल तर एकाचा पत्ता हा महाराष्ट्रातील असावा लागतो, तर तुम्ही महाराष्ट्र गॅजेटसाठी अर्ज करू शकता. जर दोघांच्या आधार कार्डमध्ये परराज्यातील पत्ता आहे आणि तुम्ही गॅजेटसाठी महाराष्ट्रातून अर्ज केला तर तुमचा गॅजेटचा जो अर्ज केलेला आहे तो Gazette ऑफिसर रिजेक्ट करतात, कारण पत्ता हा महाराष्ट्रातील नसतो. म्हणून ही गोष्ट Gazette बनवताना नेहमी लक्षात ठेवावी. जर दोघांचाही पत्ता महाराष्ट्रातील नाही आहे, इतर राज्यातील आहे, तर कमीत कमी एकाला म्हणजे पतीला किंवा पत्नीला पत्ता हा महाराष्ट्रातील करून घ्यावा लागेल अगोदर. त्यासाठी आमच्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, आधार कार्डचा पत्ता कसा चेंज करावा MLA लेटरनी, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि दुसरं म्हणजे Gazette लोक बनवतात कारण त्यांच्याकडे कागदपत्राची कमतरता असते. तर Gazette बनवण्यासाठी फक्त पती आणि पत्नीचे आधार कार्ड इतकेच डॉक्युमेंट लागतात आणि तुम्ही ज्यांचा अर्ज करत आहात त्या मुलीचा पासपोर्ट साईज फोटो लागतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कागदपत्र अगोदर रेडी करून ठेवावे लागतील. जसं की तुम्ही मोबाईलने जर फॉर्म भरत असाल तर मोबाईलमध्ये अगोदर तुम्हाला पती आणि पत्नीचे आधार कार्डची जी झेरॉक्स आहे त्याचा फोटो काढून घ्यायचा आहे आणि त्याची PDF करून ठेवायची आहे. आणि गॅजेटचा एक फॉर्म असतो जो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, तो कशा प्रकारे भरला जातो त्याचीसुद्धा PDF करून ठेवायची आहे. PDF यासाठी कारण जर तुम्ही PNG किंवा JPG file करता आणि ती जेव्हा अपलोड करता ती जर प्रॉपर दिसत नसेल तर गॅजेट ऑफिसर असे कारण सांगतात की डॉक्युमेंट्स क्लिअरली दिसत नाहीत आणि त्या अर्जाला सुद्धा रिजेक्ट करतात. म्हणून मी तुम्हाला असे सांगेन की जेव्हाही तुम्ही गॅजेटचा फॉर्म भरता किंवा कसलाही कोणताही ऑनलाईनचा फॉर्म भरत असाल तर तेव्हा कृपया शक्यतो डॉक्युमेंट्स कागदपत्र ही PDF स्वरूपात बनवून अपलोड करावीत. PDF स्वरूपात डॉक्युमेंट्स ही एकदम क्लिअर आणि प्रॉपर दिसतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात आधी मित्रांनो तुम्हाला ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे आणि ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचे आहे आपले सरकार. आपले सरकार टाईप करून सर्च करायचं आहे. सगळ्यात वरती तुम्हाला वेबसाईट दिसेल आपले सरकार.mahaonline.gov.in. इथे आपले सरकारवरती क्लिक करायचं आहे. इथे अशा प्रकारचा पेज ओपन होतो. इथे न्यू युजर रजिस्टर हिअरवरती क्लिक करायचं आहे आणि इकडे दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला, ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 2. इथे ऑप्शन नंबर 1 मध्ये क्लिक करायचं आहे. स्क्रोल करून जरा खाली यायचं आहे. त्यानंतर खाली इथे टॅब्स ओपन होतात. इकडे सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे, जो काही तुमचा जिल्हा असेल. त्यानंतर इकडे 10 अंकी मोबाईल नंबर टाकून सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. मोबाईलवरती OTP येईल, तो OTP इथे वन टाईम पासवर्डच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि इथे युजर नेममध्ये तुम्हाला एक तुमचा युजर नेम क्रिएट करून घ्यायचा आहे तुमच्या मनाचा. युजर नेम क्रिएट केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड बनवायचा ऑप्शन येईल. पासवर्ड कशा प्रकारे बनवतात ते खाली इकडे दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. एक्झाम्पल दिलेलं आहे शेवटला इथे एक्झाम्पलमध्ये citizen@123. इथे तुम्ही पाहू शकता सिटीजनचा सी हा कॅपिटल आहे, बाकीची सर्व अक्षरं ही स्मॉल आहेत. त्यानंतर @ म्हणजे हे स्पेशल वर्ड आहे, त्या तुम्ही हॅश स्टारचा वापर करू शकता. त्यानंतर 123 आहे. अशा पासवर्डला म्हणतात अल्फा न्यूमरिक पासवर्ड, म्हणजे ज्यामध्ये कॅपिटल अक्षर, स्मॉल अक्षर, स्पेशल कॅरेक्टर आणि अंक हे मिक्सिंगमध्ये पासवर्ड. अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. इकडे जो तुम्ही युजर ID बनवाल, पुढे तुम्हाला जन्मतारीख टाकायचा ऑप्शन येईल. इकडे जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. युजर ID ज्यांच्या नावाने बनवणार त्यांचं वय कमीत कमी 18+ असलं पाहिजे. 18पेक्षा जास्त वय असणारे इथे युजर ID बनवू शकतात. एक युजर IDने तुम्ही कितीही जणांचे कितीही गॅजेट बनवू शकता. तर चला मित्रांनो, माझा ऑलरेडी युजर ID आहे, मी इथे बॅकला क्लिक करतोय आणि बघा इकडे मी माझा युजर नेम टाईप करतो. तर माझा ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर चला मी इकडे माझं लॉग इन करून दाखवतो. सर्वात आधी युजर नेम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खालती तुमचा जो काही पासवर्ड असेल तो टाकून घ्यायचा आहे आणि दिलेला कॅप्चा कॅप्चाच्या बॉक्समध्ये ॲज it is टाकून घ्यायचा आहे आणि खाली युअर डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जिल्हा टाकून खालती लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पेज आहे मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता. इथे जितकेही काही दिसत आहेत मी खाली तुम्हाला स्क्रोल करून दाखवतो. हे सर्व गॅजेट आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे सर्व्हिस नेममध्ये गॅजेट पार्ट 2 हे सर्व गॅजेट मी माझ्या आयडीवरून भरलेले आहेत. याचा अर्थ की तुम्ही गॅजेट कितीही जणांचं बनवू शकता एका आयडीवरून. त्यासाठी स्पेशल त्या पर्टिक्युलर त्याच व्यक्तीचा आयडी असावा असे काही कंपल्सरी नाही आहे. आता इकडे डायरेक्टली जर मी इकडे डिपार्टमेंटल डॅशबोर्डमध्ये गो टू डॅशबोर्डवरती क्लिक करतो तर डायरेक्टली गॅजेटसाठी अर्ज करण्यासाठी गॅजेटचा पेज ओपन होऊन जातो. परंतु तुम्ही पहिल्यांदा करणार तर तुम्ही कन्फ्यूज नको व्हायला म्हणून मी तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा तुम्ही type here to initial letters of desired service, इकडे हा जो बॉक्स आहे इकडे तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि इथे लिहायचं आहे गॅजेट. गॅजेटचे स्पेलिंग टाकायचे आहे GAZZETTE. आणि त्यानंतर बघा इकडे 3 टॅब ओपन झाले. गॅजेट हे 3 कारणासाठी बनवले जाते, जसं की सगळ्यात आधी चेंज इन रिलीजन म्हणजे धर्म बदलण्यासाठी, दुसरं चेंज इन नेम नाव बदलण्यासाठी आणि तिसरं चेंज इन DOB म्हणजे जन्मतारीख बदलण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर चेंज इन नेम बघणार आहोत. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल. इथे प्रेस सर्व्हिसेसमध्ये 3 नंबर ऑप्शन निवडायचा आहे, gazette advertisement change of name यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे असे स्क्रोल करून खाली यायचं आहे, इकडून सुद्धा स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इथे डाउनलोड फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथे क्लिक करता एक फॉर्म ओपन होऊन जातो. हा बघा, हा जो फॉर्म ओपन झालेला आहे इकडे हा ब्लँक फॉर्म आहे, याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. आणि हा फॉर्म कशा प्रकारे भरतात तर मी भरलेला फॉर्म तुम्हाला दाखवतो. तर चला मी हे मिनिमाइज करतो आणि मी भरून ठेवलेला फॉर्म तुम्हाला आता दाखवतो. तर पाहू शकता तुम्ही, मी फॉर्म इकडे ओपन केलेला आहे. इकडे सगळ्यात आधी बघा काय लिहिलेलं आहे, ब्लॉक लेटर्स ओनली, म्हणजे हा फॉर्म तुम्हाला कॅपिटल लेटर्समध्येच भरायचा आहे. तर इकडे ओल्ड नेममध्ये ज्यांचा तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांच्या आधार कार्डमध्ये जे जुनं नाव आहे त्याप्रमाणे भरायचं आहे. आता इकडे बघा मी फर्स्ट नेम टाकलेला आहे आणि डायरेक्ट शेवटला लास्ट नेम टाकलेला आहे, म्हणजे पहिलं नाव आणि आडनाव टाकले, मधी ब्लँक ठेवलेला आहे म्हणजे त्यांच्या आधार कार्डवरती मधलं नाव नाही आहे. नंतर पुन्हा न्यू नेममध्ये परत फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे, मध्ये पतीचं नाव येणार आणि पतीचं आडनाव सरनेममध्ये येणार. त्यानंतर इकडे एक सही घ्यायची आहे जुन्या नावाची, इथे एक नवीन नावाची सही घ्यायची आहे खालती सिग्नेचर इन न्यू नेममध्ये. रिझनमध्ये इथे मॅरिड लिहायचं आहे.
खाली पुन्हा इथे फॉर करस्पॉन्डिंग ॲड्रेसमध्ये पुन्हा न्यू नेममध्ये पुन्हा नवीन नाव टाकायचं आहे, जे तुम्ही इथे वरती टाकलं होतं तेच. त्यानंतर ॲड्रेसमध्ये पत्ता लिहून घ्यायचा आहे. ॲड्रेसमध्ये जर पत्ता पूर्ण बसला नाही तर खालती पिनकोडच्या बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही पत्ता लिहू शकता आणि शेवटी पिनकोड लिहिला चालेल. नंतर खाली मोबाईल नंबर लिहून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. आणि चला आता आपण फॉर्म कसे भरतात ते पाहूया. तर त्यासाठी पुन्हा आपण इकडे आलो. आता इकडे हा जो बॉक्स आहे I accept above condition, या बॉक्समध्ये क्लिक करून नेक्स्ट इथे पुढे जावरती क्लिक करायचं आहे. इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल. इथे ॲप्लिकंट डिटेल्स, अर्जदाराची स्थितीमध्ये अर्जदार कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो ते निवडून घ्यायचे आहे. या तीन जे कॅटेगरी आहेत सुरुवातीच्या, ओपन कॅटेगरी, बॅकवर्ड आणि OBC category, या तीन कॅटेगरीज निवडायच्या आहेत. खालती जी चौथी कॅटेगरी दिलेली आहे मायनर, अर्जदार अल्पवयीन आहे का, तर या ऑप्शन थ्रू कधीच फॉर्म भरला जात नाही मित्रांनो, कारण अर्जदार नेहमी हा 18 वर्ष पूर्ण असलेला व्यक्ती असतो. कारण आपण जो ID बनवलेला असतो तो 18 वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तीचा असतो. आता इकडे तुम्ही पाहू शकता तुम्हाला फुल नेममध्ये इथे माझं नाव दिसत आहे. मी माझ्या IDने फॉर्म भरत आहे. इकडे मायनर अर्जदार अल्पवयीन आहे का, तर मायनर गॅजेट कसे बनवावे असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहू शकता. जर तुमच्या घरामध्ये मायनर कोणी असेल आणि त्यांच्या नावामध्ये काही दुरुस्ती असेल, जे लहान मुलं असतील, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून फॉर्म कसा भरतात ते पाहू शकता. काय कागदपत्र लागतात ते त्या व्हिडिओत तुम्हाला समजेल. आजचा व्हिडिओ स्पेशली लग्न झाल्यानंतर पतीचं नाव आधार कार्डमध्ये टाकण्यासाठी जे गॅजेट बनवावं लागतं त्यावरतीच आहे. तसं गॅजेट वेगवेगळ्या कामासाठी बनवलं जातं. जर कोणाला नाव आपलं बदली करायचं असेल, कोणाला आडनाव बदली करायचं असेल, कोणाला मधले नाव बदली करायचे असेल, तर अशा कारणासाठी सुद्धा गॅजेट बनवले जातात. तर सर्व गॅजेट बनवण्यासाठी प्रोसेस ही सेमच आहे. जर तुमच्याकडे जातीचा दाखला असेल जसं की SC ST, तर तुम्ही इकडे अर्जदार मागासवर्गीय आहे का हे ऑप्शन निवडू शकता आणि OBC कॅटेगरीमधला असेल तर OBC category निवडू शकता. जातीच्या दाखल्याचा ऑप्शन तुम्ही निवडून जर गॅजेटचा फॉर्म भरला तर गॅजेटची जी फी तुम्हाला भरायची असते त्यामध्ये तुम्हाला सूट असते. म्हणजे जातीचा दाखला ज्यांच्याकडे असतो त्यांना फी असते 310 रुपये आणि ओपन कॅटेगरीमधील सर्वांना आत्ता सध्या जी फी आहे ती आहे 559 रुपये. तर आपण जो आता फॉर्म भरणार आहोत तो ओपन कॅटेगरीमधला भरणार आहोत. मी ज्यांचा फॉर्म भरत आहे त्यांच्या पत्नीचा ॲड्रेस हा उत्तर प्रदेशचा आहे, ते ओपन कॅटेगरीमधून येतात. तर चला मी ओपन कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे. आता इथे अर्जदाराचा तपशील, अर्जदार म्हणजे ज्यांच्या नावाचा ID असतो तो अर्जदार असतो. इथे अर्जदार मी आहे. इथे ज्यांचा ID असतो त्यांची ऑलरेडी माहिती भरलेली असते. फक्त आपल्याला इथं सॅल्युटेशनमध्ये जे काही सॅल्युटेशन असेल तुमचं मिस्टर मिसेस ते निवडून घ्यायचं आहे. नंतर जन्मतारीख टाकायची आहे, मोबाईल नंबर, जेंडर वगैरे सर्व ऑलरेडी आलेलं असतं, काही टाकावं लागत नाही. आता इथे जो पत्ता टाकायचा आहे, तुम्ही ज्यांच्यासाठी फॉर्म भरत आहात त्यांच्या फॉर्ममध्ये तुम्ही जो पत्ता टाकलेला आहे तो पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. तर चला मी पत्ता पटापट भरून घेतो.
त्यानंतर पुढच्या बॉक्समध्ये ईमेल ID compulsory असतो, टाकून घ्यायचा आहे. जिल्हा टाकून घ्यायचा आहे, तालुका टाकून घ्यायचा आहे आणि विलेजमध्ये विलेज निवडून घ्यायचं आहे. जे काही तुमच्या पोस्ट ऑफिसचं नाव असेल किंवा गावाचं नाव असेल ते निवडून घ्यायचं आहे. पुढे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. तर आता इकडे आपल्याला जुने नावमध्ये जुनं नाव भरायचं आहे. फॉर्ममध्ये मी दाखवल्याप्रमाणे आता इथे मी नाव टाकून घेतो. फर्स्ट नेम टाकलं, त्यानंतर डायरेक्ट लास्ट नेम, कारण आपल्या फॉर्ममध्ये फर्स्ट नेम लास्ट नेम होतं. आता पुन्हा मी फर्स्ट नेम इथे टाकलं, त्यानंतर मिडल नेममध्ये त्यांच्या पतीचं नाव टाकलं आणि आडनावमध्ये पतीचं आडनाव टाकलं. त्यानंतर रिझन फॉर चेंज ऑफ नेममध्ये मी इथे मॅरिड लिहिलं. त्यानंतर इकडे ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा अशी माहिती दिसेल, कन्फर्म करून घ्यायची आहे भरलेली माहिती बरोबर आहे का नाही. बरोबर असेल तर ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा प्रोसीड पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्सची साईज कशी सेट करतात असा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर चला इथे मी फोटो सिलेक्ट करून घेतो. नंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इथे आपल्याला फोटो प्रूफमध्ये आता इथे मी फक्त आधार कार्ड घेतलेलं आहे पती आणि पत्नीचं, तर मी फक्त इथे आधार कार्ड अपलोड करणार आहे. तसे इथे डॉक्युमेंट्स अजूनही दिलेले आहेत, जसं की PAN card, passport, driving licence, election card. तुमच्याकडे असं काही डॉक्युमेंट्स असेल तर एक्स्ट्रामध्ये तर तुम्ही ते इथे एक डॉक्युमेंट कोणताही अपलोड करू शकता. आता मी इथे आधार कार्ड अपलोड करत आहे. इथे जे फोटो प्रूफमध्ये आधार कार्ड अपलोड करणार ते आपण त्या मुलीचा अपलोड करणार जिचा आपण फॉर्म भरत आहोत. तर मी इथे आधार नावाने PDF save केलेली आहे, अपलोड करून टाकली. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये इथे पतीचा आधार कार्डचा ॲड्रेस हा महाराष्ट्राचा आहे, म्हणून इथे आधार कार्ड सिलेक्ट करायचा आहे पुन्हा आणि इथे पतीचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, ज्या आधार कार्डमध्ये पत्ता हा महाराष्ट्राचा आहे. तर इथे हजबंड आधार नावाने मी सेव्ह केलेला आहे, इथे मी अपलोड करून टाकलं. त्यानंतर इथे इन केस ऑफ मायनर, आता मायनरचा हा फॉर्म नाही आहे तर हे सोडून द्यायचं आहे, भरायची गरज नाही. आता लीगल डॉक्युमेंटमध्ये 4 डॉक्युमेंट दिलेले आहेत बघा. इथे ॲफिडेव्हिट आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे, मॅरेज सर्टिफिकेट आहे आणि बर्थ सर्टिफिकेट आहे. आता असं कोणतंही डॉक्युमेंट आपल्याकडे तरी नाही आहे, तर तरीसुद्धा इकडे मॅरेज सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पुन्हा पतीचा आधार कार्ड अपलोड करून घ्यायचा आहे. नंतर इथे फॉर्म जो मी तुम्हाला दाखवला होता डाउनलोडेड ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये क्लिक करायचं आहे आणि चूज फाईलवरती क्लिक करून तो फॉर्म इथे अपलोड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे डॉक्युमेंट सिलेक्ट झाले. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं आहे शेवटी. नंतर तुम्हाला पेमेंट समरीचा असा पेज येईल. इकडे बघू शकता तुम्ही ॲप्लिकंट नेम, इथे माझं नाव दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे, मी हे नेहमी नेहमी का सांगतोय कारण या अगोदर मी मायनर गॅजेटचा जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये खूप लोकांचे मला कमेंट्स आले होते, त्यामुळे मी हे सांगत आहे की अर्जदार हा कोणीही असू शकतो, म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगत आहे की इथे बघा अर्जदार मी आहे.
परंतु मी हे दुसऱ्याचं Gazette बनवत आहे. तर स्क्रोल करून खाली यायचं आहे. इकडे फी पाहू शकता तुम्ही 559 रुपये. इथे प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. इथे नेट बँकिंगवर क्लिक करायचं आहे आणि इकडे पे जिओ इंडिया ऑल बँक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि इकडे बघा, इथे UPIवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर शो QRवरती क्लिक करायचं आहे. एक QR code तुम्हाला दिसेल. या QR कोडला तुमच्याकडे जे काही ॲप्लिकेशन असेल, इकडे ॲप्लिकेशन्स दिलेले आहेत वरती पाहू शकता तुम्ही, गुगल पे, पेटीएम, फोनपे आणि भीम ॲप, असं कोणत्याही प्रकारचं तुमचं ॲप्लिकेशन असेल त्याने QR कोडला स्कॅन करून घ्यायचं आहे आणि पेमेंट करून घ्यायचं आहे. चला तर मी हे पेमेंट फटाफट करून घेतो. पेमेंट मी केलेलं आहे, पेमेंट प्रोसेसिंग होत आहे. बघा, पेमेंट प्रोसेस झालेला आहे आणि अशा प्रकारची एक पावती आलेली आहे. आता यामध्ये हा जो सर्वात वरती ॲप्लिकेशन ID आहे, इकडे तुम्ही पाहू शकता. हा बघा, मी ही सिलेक्ट केलेला हा ॲप्लिकेशन ID तुम्हाला कुठेतरी तुमच्याकडे बुकमध्ये लिहून ठेवायचा आहे, कारण या ॲप्लिकेशन IDनेच तुम्हाला तुमचं Gazette ऑनलाईन डाउनलोड करायचं असतं. तर Gazette ऑनलाईन डाउनलोड कसे करतात असा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा ॲप्लिकेशन ID तुम्हाला 7 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर लागणार आहे, कारण Gazette डाउनलोड होण्यासाठी Gazetteचा फॉर्म जो तुम्ही भरला आहे तो अप्रूव्ह होण्यासाठी कमीत कमी 7 दिवस ते जास्तीत जास्त 15 दिवस लागतात. तर तुम्ही डायरेक्टली ह्या पावतीची इथे प्रिंटवरती क्लिक करून प्रिंट काढू शकता. एकदा का तुम्हाला Gazetteची PDF मिळाली की तुम्ही जवळच्या आधार केंद्रात जाऊन नेम अपडेट आफ्टर मॅरेज ही प्रक्रिया करून पतीचं नाव आधार कार्डवर टाकू शकता. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण प्रक्रिया लग्नानंतर मुलीचं नाव बदलण्यासाठी Maharashtra Rajpatra online कसं काढायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.